नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Creative Marathi या चॅनलमध्ये. तर पहा, तुम्ही जर जिओचे, एअरटेलचे, व्ही आयचे जर युजर असाल, तुम्ही जर हा सिम कार्ड वापरत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. जिओ, एअरटेल, व्ही आयसाठी आता प्लॅन जे आहेत ते आता स्वस्त झालेले आहेत. तुम्हाला अगदी स्वस्त प्लॅनमध्ये तुम्हाला महिन्याचा डाटा असणार आहे. डेली तुम्हाला एक जी बी, दोन जी बी डाटा भेटणार आहे. कोणता प्लॅन तुम्हाला स्वस्त असणार आहे, संपूर्ण अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या Creative Marathi या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका. आपल्या चॅनलवरती असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहायला मिळतात. तर चला, कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरू करूयात. दोनशे रुपयांपेक्षा स्वस्त प्लॅन पहा, दोनशे रुपयांपेक्षा स्वस्त प्लॅन जिओ, एअरटेल, व्ही आयचे प्लॅन्स आता जाणून घ्या, कारण दोनशे रुपयाच्या खाली आता कोणते प्लॅन भेटणार आहेत आपण पाहूयात. तुम्ही जर जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडिया या कंपन्यांचे जर युजर असाल, तुम्ही जर हा सिम वापरत असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी, खास ऑफर तुमच्यासाठी घेऊन आला आहे. तुम्ही दोनशेपेक्षा कमीत कमी रिचार्ज प्लॅन शोधत असाल तर हा लेख हा तुमच्यासाठी व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे, उपयुक्त ठरणार आहे. येथे तुम्हाला जिओ, एअरटेल, वोडाफोन आयडिया दोनशेपेक्षा प्लॅनची माहिती जाणून घेणार आहोत आपण. महत्त्वाची अपडेट आहे, पहा. रिचार्ज प्लॅनची किंमत दोनशे रुपयांपेक्षा कमी, दोनशे रुपयांपेक्षा कमी तर किती मित्रांनो, तर तुम्हाला हा प्लॅन भेटणार आहे एकशे नव्याण्णव रुपयाला. एकशे नव्याण्णवमध्ये दोन जी बी डाटा, तीनशे एस एम एस आणि अनलिमिटेड कॉलिंग भेटणार आहे मित्रांनो दोनशे रुपयामध्ये, फक्त दोनशे रुपयात. लाखो युजर्स जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडियाशी जोडलेले आहेत. या सर्वांसाठी तिन्ही टेलिकॉम कंपनी वेगवेगळ्या किमती, श्रेणी आणि फायद्यांसह प्रीपेड प्लॅन आता लॉन्च केलेले आहेत. लॉन्च केलेले आहेत मित्रांनो, लॉन्च होणे बाकी नाही, लॉन्च केलेले आहेत. तुम्ही आता प्ले तुम्ही आता फोनपे, यू पी आयमार्फत कोणताही गुगल पे असेल, पेटीएम असेल, तिथे जाऊन तुम्ही एकशे नव्याण्णवचा प्लॅन जो आहे तो चेक करू शकता. एकशे नव्याण्णवमध्ये तुम्हाला डेली दोन जी बी डाटा भेटणार आणि त्याचबरोबर व्हॉइस अनलिमिटेड भेटणार आणि तीनशे एस एम एसची सुविधा. या सर्वांना पुरेसा डेटा आणि अमर्यादित कॉलिंग यासारख्या सेवा दिल्या जाणार आहेत. येथे तुम्ही तुम्हाला जिओ, एअरटेल आणि वोडाफोन आयडिया निवडक रिचार्ज प्लॅनसोबत सांगणार आहोत, ज्याची किंमत दोनशे रुपयापेक्षा कमी असणार आहे. पहा, मित्रांनो, सर्वप्रथम आपण जिओचा एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाचा जो प्लॅन असणार आहे त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूयात. हा प्रीपेड प्लॅन जिओचा आहे. या प्लॅनमध्ये दररोज तुम्हाला दोन जी बी डेटा आणि शंभर एस एम एस दिले जात आहेत. या पॅकमध्ये इतर नेटवर्क कॉलिंगसाठी फ्री कॉलिंग दिली जात आहे. यासह जिओ टी व्ही आणि जिओ क्लाउडचा प्रवेश विनामूल्य दिला जात आहे. प्लॅनची वैधता चौदा दिवसांची आहे. पहा, प्लॅनची वैधता ही चौदा दिवसाची आहे. त्याचबरोबर तुम्हाला डेली दोन जी बी डाटा दिला जाणार आहे. एकशे अठ्ठ्याण्णव रुपयाचा प्लॅन. आता एअरटेलचा एक रुपया वाढव आहे, म्हणजेच एकशे नव्याण्णव रुपयाचा हा प्लॅन असणार आहे. हा रिचार्ज प्लॅन एअरटेलशी पोर्टफोलिओमध्ये आहे. हा या पॅकमध्ये मिळणाऱ्या फायद्यांबद्दल बोलायचे झाले तर इंटरनेट वापरण्यासाठी डेली दोन जी बी जो डाटा दिला जाणार आहे तो भेटणार आहे आणि इतर सर्व्हर बोलण्यासाठी अमर्यादित व्हॉइस कॉलिंग भेटणार आहे. याशिवाय स्पॅम प्रोटेक्शन भेटणार आहे आणि तुम्हाला फ्री हॅलो टून देखील सबस्क्रिप्शन मोफत मिळणार आहे. हा प्लॅन जो आहे हा प्लॅन मोठा आहे. तुम्हाला फुल्ली एक महिना वापरण्यासाठी हा प्लॅन असणार आहे. एक महिन्याचा हा प्लॅन आहे. आता थोडक्यात वडाफोनचं पाहूयात. वडाफोनची पण तीच किंमत आहे. एकशे नव्याण्णव रुपयांमध्ये तुम्हाला प्रीपेड प्लॅन भेटणार आहे. खाजगी टेलिकॉम कंपनी एअरटेलप्रमाणेच वोडाफोन आयडिया ही आता एकशे नव्याण्णव रुपयाचा रिचार्ज प्लॅन पॅक भेटत आहे. या प्लॅनमध्ये तुम्हाला अठ्ठावीस दिवसांची मुदत देण्यात येत आहे. यात अनलिमिटेड लोकल आणि एस टी डी कॉलिंगची सुविधा मिळणार आहे. तसेच दोन जी बी डेटा, शंभर एस एम एस. मात्र या पॅकमध्ये ओ टी टी किंवा फ्री कॉलिंग टीमच्या सुविधा देखील आता दिल्या जाणार नाहीत. ही महत्त्वाची माहिती आहे. आता हे प्लॅन्स तुम्हाला कुठे मिळतील, या प्लॅन्स तुम्ही रिचार्ज कशा प्रकारे करू शकतात हे देखील आपण थोडक्यात पाहूयात. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगत आहोत की यामध्ये तुम्हाला रिचार्ज प्लॅन कशा प्रकारे, म्हणजे तुम्ही जे एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव जे काय तुम्ही युजर असाल, एअरटेलचे युजर असाल, जिओचे युजर असाल, वोडाफोनचे युजर असाल, तुम्ही त्या प्लॅनचं रिचार्ज कशा प्रकारे करू शकतात. तर तुम्ही अधिकृत वेब ॲपवरती जायचं आहे उपलब्ध. मग तुमच्याकडे रिचार्जसाठी गुगल पे असेल, फोनपे असेल, पेटीएम असेल, यावरती जाऊन तुम्ही सर्च करू शकता एकशे नव्याण्णवचा प्लॅन, एकशे अठ्ठ्याण्णवचा प्लॅन यामध्ये. त्याचबरोबर तुम्ही एकशे नव्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव अशा प्रकारे प्लॅन स्वस्त आहेत हे रिचार्ज करू शकता. आणि तुम्ही एकशे नव्याण्णवचा रिचार्ज केला असेल तर कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका की आम्ही देखील जिओचे, एअरटेलचे, व्ही आयचे युजर आहोत. तर व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.